मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या या मोहोळ तालुक्यातल्या मौजे सावळेश्वर येथे एकोणीस तारखेला म्हणजे परवाच अक्षरशः हद्दीखुणा कायम करण्यासाठी त्या संदीप राऊतने भूमी अभिलेखचा आदेश काढला होता. तिथे पोलीस बंदोबस्त घेण्यात आला होता. परंतु हद्दीखुणा कायम करण्याच्या दृष्टीनं तेथील ज्ञानेश्वर वाघमारे, परशुराम आगावणे यांनी त्यांना सहकार्य केलं आणि धक्कादायक बाब अशी कळली की ते ज्ञानेश्वर वाघमारे परवा दिवशी रात्री माझ्याकडे आले. अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. तर त्यांनी सांगितलं की बाबा हद्दीखुणा कायम करायला बंदोबस्त केला आहे, परंतु या सहाय्यक पोलीस निरीक्षक फाळके मॅडम आणि बीटचे हवालदार सचिन मुसळे यांच्या समोर अक्षरशः त्या संदीप राऊत व त्यांच्या साथीदारांनी मिळून दहशत माजवून तीन जेसीबी आणि तीन ट्रॅक्टरांना अक्षरशः त्या ज्ञानेश्वर वाघमाऱ्यांचं घर उद्ध्वस्त करून टाकलंय. ज्वारीची बारा तेरा पोती होती, फ्रीज होता, एक उलटणं जागेवर ठेवलेलं नाही. आणि पुन्हा भरलेली पाण्याची विहीर, असल्या दुष्काळात शासनाला पाण्याची गरज आहे, तर ही भरलेली विहीर दोन मोठे असताना ती हिर बुजवून टाकली. पुन्हा आठ ते नऊ गुंठ भुईमुग होता, भुईमुग नांगरून टाकलाय. हे प्रत्यक्ष डोळ्यानं फाळके मॅडम आणि पोलीस अधिकारी बघत होते. डोळे असून आंधळ्याची आणि कान असून बहिरेची भूमिका घेतली. हे पोलीस अधिकारी काय माझे दुश्मन नाहीत, संदीप राऊत काय माझा दुश्मन नाही, परंतु ही वस्तुस्थिती असताना यांनी त्या संदीप राऊतला विचारायला पाहिजे होतं पोलीस अधिकाऱ्यांनी की कोर्टाचा आदेश आहे का, ताबा घ्यायचा आदेश आहे का. असला कुठला प्रकार नसताना यात आर्थिक आर्थिक व्यवहार करून त्या ज्ञानेश्वर वाघमाऱ्याचं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते घरचं प्रपंच त्याचे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या व्यक्तीला न्याय मिळण्यासाठी आम्ही दोन दिवस प्रयत्न करतोय. कालच मान्य या मोहोळचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय राऊतसाहेब यांची भेट घेऊन आम्ही जनहित शेतकरी संघटनेने निवेदन दिलेलं आहे आणि त्यात मागणी केलेली आहे. येत्या दोन दिवसात तातडीनं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून आरोपींना अटक करून या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी जनतेचा सेवक म्हणून काम करायचा तुम्हाला अधिकार असताना तुम्ही जर आर्थिक व्यवहार करून एखाद्याचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी तुमच्या वर्दीचा वापर उपयोग करत असाल आणि पोलीस डिपार्टमेंट बदनाम करत असाल तर यांच्यावर तातडीनं गुन्हे दाखल करून यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, चौकशी करून, ही आमच्या संघटनेने मागणी आहे. अक्षरशः ते कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या बाबतीत ते काय सतीश राऊत आमचे, संदीप राऊत आमचे दुश्मन नाहीत, परंतु ही वस्तुस्थितीचा प्रकार आहे. जनहित शेतकरी संघटना ही महाराष्ट्रात कोण जरी असला तर अन्याय करणाऱ्याला आम्ही सोडत नाही.